तर आता आपण कृषी प्रदर्शनाचं सगळ्यात मोठं आकर्षण बघायला चाललो आहोत. उमराणीचा सोन्या, साडेसहा फूट हायटेड आणि साडेनऊ फूट लांबी. बघू शकता तुम्ही काय काय. हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE channel मध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आपण आलो आहोत कराड येथे फेमस असं एकोणीसावं राज्यस्तरीय स्वर्गीय yashvantarao chawan यांचं कृषी औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार चोवीस येथे. तर आतमध्ये काय काय आहेत, कोणते कोणते स्टॉल आहेत, काय काय माहिती मिळते, चला तर मग माझ्यासोबत तुम्ही पण येताय ना, चला. तर स्वर्गीय yashvantarao chawan यांचा फोटो लावलेला आहे इथे बाजूला आणि छान सजावट केलेली आहे, फुलांनी वगैरे सजवलेलं आहे छान. ह्याच्या पाठीच एंट्रन्स आहे, तर आता आपण एंटर करूया. तर इथे लिहिलेलं आहे एकोणीसावे राज्यस्तरीय स्वर्गीय yashvantarao chawan कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन दोन हजार चोवीस. मोठा असा बॅनर लावलेला आहे आणि एंट्रन्स केलेला आहे. आतमध्ये जाऊया, बघूया काय काय भेटते बघायला. ते महिंद्राचं ट्रॅक्टर दिसत आहे. एंटर केलं केलं आपल्याला छोटे मोठे सगळ्या प्रकारचे ट्रॅक्टर आहेत इथे. तर इथून स्टार्ट झालेलं आहे krushi pradarshan. तर इथे छान असा देखावा तयार केलेला आहे, मस्तपैकी बघू शकता तुम्ही. सगळी फळं, भाज्या वगैरे सगळं लावलेलं आहे. घरं लावलेली आहेत, घरं ठेवलेली आहेत, shetkari दाखवलेले आहे, शेती करताना बायका दाखवलेल्या आहेत तिथे.
तिथे फळांचं गाव दाखवलंय. धुमाळवाडी, फलटण, तिथल्या शेतातले हे डाळिंब आहेत.
जिल्हा Satara. हम्म. भरपूर फळे खा, निरोगी राहा असं लिहिलेलं आहे तिथे. आणि त्या गावामधलं काय काय फेमस आहे ते पण लिहिलेलं आहे. नवकुंड धबधबा आणि तिथे पण पाच कुंड धबधबा सगळं दाखवलेलं आहे, घरं दाखवलेलं आहे. खूप सुंदर तयार केलेलं आहे. आणि फळं सगळी ओरिजिनल ठेवलेली आहेत, फळं, भाज्या वगैरे सगळं. नेटवर्क नसेल या ठिकाणी मनाला सुखाची रेंज मिळते, वा वा असं लिहिलेलं आहे तिथे. मस्त देखावा केलेला आहे, छान आहे.
फळ पिकं जास्त घेतली जाते तिथे.
हम्म फळांचं गाव बोललं जातं धुमाळवाडी.
धुमाळवाडी.
तर असं मस्त सुंदर असा देखावा केलेला आहे, छान एकदम. एंटर केल्या केल्याच एकदम सुंदर वाटतंय बघून. तर इथे फळं लावलेली आहेत आणि शेतकऱ्यांचं नाव पण लिहिलेलं आहे. असे ठिकठिकाणी वेगवेगळे असे म्हणजे सजावट केलेली आहे, वेगवेगळे चित्र उभारण्यात आलेले आहे.
कोबीची लागवड इथे कशी करतात ते दाखवलेलं.
कोबीची लागवड कशी करतात ते दाखवण्यात आले आहे. तिथे टोमॅटोची लागवड कशी करतात, बायोगॅस प्रकल्प, इथे बैलगाडी दाखवण्यात आलेली आहे, मकाची लागवड, गहूची लागवड. आणि ते ओरिजिनली म्हणजे जे पीक आहे ना ते म्हणजे पेरून दाखवलेलं आहे सगळं ओरिजिनल आहे, काही असं हे आर्टिफिशियल नाही आहे.
हो,
तिथे अवजारांची बँक असं लिहिलेलं आहे, तिथे सगळे अवजारं दाखवलेले आहेत, शेतीसाठी काय काय लागतात ते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना म्हणजे हे सगळं त्याच्यावरती आधारित देखावा आहे. मंदिर वगैरे इथे आहे डोंगरावरती बघू शकता. सोलार पंप संच, विहीर आहे, मस्त छान विहीर तयार केलेली आहे बघा.
विहीर आहे.
म्हणजे हा ही योजनेचा लाभ घेतल्यानंतरची परिस्थिती दाखवलेली आहे गावामध्ये आणि घेण्यापूर्वीची परिस्थिती इथे दाखवली आहे.
हे बघ तिथे,
तर दोन पार्ट केलेले आहेत. ही योजनेचा लाभ घेण्यापूर्वीची परिस्थिती आहे आणि ही योजनेचा लाभ घेतल्यानंतरची परिस्थिती आहे. तर तुम्ही बघू शकता फरक. आधी गाव कसं ओसाड वगैरे होतं, काय काय गावामध्ये उद्योगधंदे व्हायचे आणि नंतर मग ती योजना अंमलात आणल्यानंतर मग कोणते कोणते प्रकल्प व्हायला लागले, गाव कसं हिरवळ एकदम व्हायला लागली गावामध्ये.
तिथे बघ नवीन विहीरसाठी चार लाखापर्यंत अनुदान.
इथे तुम्ही पॉज करून बघू शकता तुम्ही की काय काय म्हणजे त्याच्यामध्ये त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला काय काय अनुदान दिले जाते आणि त्याच्या अटी काय आहेत ते पण बघू शकता.
जुनी विहीर दुरुस्त करायची असेल तर एक लाख रुपयेपर्यंत अनुदान देण्यात येतं.
पॉज करून तुम्ही सगळे डिटेल बघू शकता काय काय आहे ते. आणि ऑनलाईन अर्ज पण भरू शकता, तर ते तिथे लिहिलेलं आहे. ऑनलाईन अर्ज भरायची काय बोलतात त्याला, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेबसाईट वेबसाईट पण तुम्ही बघू शकता इथे आहे.
वेबसाईट.
तर छान सुंदर देखावा तयार केला आणि फरक आपण बघू शकतो किती क्लिअरली आहे ते.
आल्याचं पीक बघ,
इथे वेगवेगळी पिकं लावलेली आहेत बघा.
हे आल्याचं पीक आहे.
आल्याचं पीक आहे आणि तिथे लिहिलेलं आहे सगळं, तुम्ही पॉज करून बघू शकता की काय काय म्हणजे त्याला कालावधी किती लागतो आणि कोणती जात आहे आणि शेतकरी कोणते आहेत ते त्यांनी पीक घेतलेले आहे आणि त्यांचा नंबर पण लिहिलेला आहे.
संभाजीनगर जात.
Satara मधलेच आहेत आपले.
सहा महिने कालावधी लागतो हा पूर्ण आल्याचं पीक यायला.
हम्म
हे बघू शकता खाली, हे खाली आलंय, मुळाशी आलं असतं.
इथे पण दाखव. तर आल्याचंच पीक आहे हे, पण वेगवेगळ्या गावांमधले म्हणजे कोणी कोणी शेती शेतकऱ्याने हे पीक घेतलेलं आहे आणि त्याला कालावधी किती लागला वगैरे ते सगळं लिहिलेलं आहे. आणि आल्याचं पीक मी पहिल्यांदा बघितलंय. तर इथे पाटी पण माहिती बरीचशी लिहिलेली आहे आणि त्या माहितीच्या आधारावरतीच इथे सगळं म्हणजे लावलेलं आहे किंवा देखावा केलेला आहे किंवा मग स्टॉल लावण्यात आलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्या वगैरे आहेत, फळं वगैरे आहेत आणि शेतकऱ्याचं नाव लिहिलेलं आहे त्यावरती, कोणत्या शेतकऱ्याने केलेलं आहे, कोणतं गाव आहे त्या शेतकऱ्याचं. तर इथे पण तुम्ही बघू शकता छान एकदम ताज्या ताज्या भाज्या आहेत सगळ्या. चिंच वगैरे पण ठेवण्यात आलेली आहे.
बराच मोठा स्टॉल आहे.
आणि तिथे कृषी विभागातर्फे पुरस्कार पण देण्यात येतात. पुरस्काराचे नाव, पहिला पुरस्कार आहे जे के बसू सेंद्रिय शेती पुरस्कार. मग त्यानुसार त्यांची हे सन्मान चिन्ह आहे पंधरा हजार, एक लाख, पंचवीस हजार.
हम्म. तुम्ही पॉज करून बघू शकता तुम्हाला माहिती हवी असेल तर. आणि इथे पण योजना लिहिलेली आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजगार रोजगार हमी योजना. तर त्याचं पण काय काय म्हणजे किती कालावधीसाठी आहे आणि किती क्षेत्रफळाचं शेती लागणार आहे वगैरे ते पण तुम्ही पॉज करून बघू शकता. म्हणजे वेगवेगळ्या योजनांवरती आधारित पाठी माहिती दिलेली आहे, ती माहिती तुम्हाला देण्याचा ट्राय करतोय.
खत कोणतं वापरायचं, गांडूळ खत वगैरे, गांडूळ खताचं तर बघा ते
हम्म. शेतकऱ्यांचं नाव लिहिलेलं आहे आणि मेन चांगलं आहे.
भीमराव शंकर जगदाळे, कोरेगाव, चिमणगाव, Satara, त्यांनी कोणती कोणती पिकं घेतलेली आहेत.
Satara. हो, चला. डाळिंबाची साईज बघू शकता तुम्ही केवढी मोठी आहे ते, आणि मस्त एकदम <laughs> लाल भडक एकदम. आणि तिथे शेतकऱ्यांचं नाव पण लिहिलेलं आहे. धुमाळवाडी गाव आहे, फलटण तालुका, Satara. बाकीचं पण तुम्ही बघू शकता.
ब्लॅकबेरीची शेती आहे, रासबेरी,
रासबेरी आहे, रासबेरीची शेती आहे, शे म्हणजे शेती पण केली जाते आपल्या इथे, चांगली गोष्ट आहे. आणि त्याला कालावधी किती लागतो काय ते शेतकऱ्याचं नाव सगळं लिहिलेलं आहे.
महाबळेश्वर, कासवड, स्ट्रॉबेरीची शेती, तिथून आलेली फळं,
हम्म. हम्म. ही थंडीमध्ये केली जाते ते पण लिहिलेलं आहे सगळं. म्हणजे तुम्हाला इथे असं नॉर्मल पण नाही, जे म्हणजे नॉर्मल नाही येते, म्हणजे जे कमी प्रमाणात मिळतात वगैरे असे बाहेर वगैरे, तर ते पण तुम्हाला इथे बघायला मिळतंय.
मोलची जे
मातीचं थर, मातीचं आतमध्ये म्हणजे कसं असतं ना, कोणते कोणते घटक असतात आणि काय ते आपल्याला होतं ना शाळेमध्ये, तसं सगळं लिहिलेलं आहे सगळं इथे. तर खालती कोणते कोणते मातीच्या वरती वरच्या थरामध्ये कसं असतं, मध्यम थरामध्ये काय असतं आणि खालती कसं खडक वगैरे असतं, तर ते सगळं लिहिलेलं आहे. आणि इथे मातीचा नमुना वगैरे सगळं त्याच्यावरती म्हणजे हे सगळं देखावा आधारित आहे.
माती परीक्षण केंद्र वगैरे दाखवलेले आहे.
हम्म. मात मातीचं परीक्षण कसं करायचं, काय मातीचा नमुना कसा घ्यायचा, त्याच्यावरती हा सगळा देखावा करण्यात आलेला आहे. तर आपण म्हणजे माती आणि काय बोलतात त्याला सुपीक बनवण्यासाठी जे जे वापरतो ते समजा आता ट्रॅक्टर वगैरे आलेत किंवा अजून काय काय वापरतो, तर ते पण इथे ट्रॅक्टर वगैरे दाखवण्यात आलेलं आहे.
जे सी बी, ट्रॅक्टर, परत शेततळ तुम्हाला बनवायचं असेल तर त्यासाठी पण सरकारतर्फे सरकारतर्फे पन्नास टक्के अनुदान देण्यात येतं.
हम्म. किंवा पंच्याहत्तर हजार असं लिहिलेलं आहे तिथे.
हो, आता ह्या
तर इथे पण तुम्ही पॉज करून बघू शकता, ही माहिती घेऊ शकता की मातीचा नमुना कसा घ्यायचा ते, आणि त्याच्यामध्ये काय काय म्हणजे क्षार असतात वगैरे ते सगळंच इथे लिहिलेलं आहे. तर तुम्ही ही माहिती पॉज करून बघू शकता.
आणि त्या बाजूला गांडूळ खतची टाक्या, नाडक खतची टाक्या, म्हणजे सुक्या कचऱ्यापासून तो खत बनवला जातो. आणि हे गांडूळ खत त्यासाठी कशा त्या टाक्या लागतात, त्यासाठी अनुदान किती लागतं, ते सगळी इथे माहिती दिलेली आहे. पाठीमागे बांबूची कलमं लावलेली आहेत, जर तुम्हाला बांबू उत्पादन घ्यायचं असेल.
हो, आणि इथे पण आंबा आंबासाठी पण फळबाग लागवड योजना ते पण लिहिलेले आहे. इथे पण बघू शकता तुम्ही फळबाग लागवड योजना. तर वेगवेगळ्या योजना असतात शासनाअंतर्गत, तर त्या बऱ्याच जणांना माहिती नसतात असतात सामान्य माणसांना. तर ह्या कृषी प्रदर्शनाद्वारे तुम्हाला ते म्हणजे माहिती मिळते त्याची बरीच. तर तुम्ही इथे बाटी पण बघू शकता पॉज करून. जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही दाखवण्याचा ट्राय करत आहोत.
बांबूच्या ह्याच्यापासून तुम्ही वेग वेगवेगळी अशी उत्पादनं बनवू शकता.
प्रोडक्ट्स पण बनवू शकतात. हो, त्या showpiece as a home decor पण आजकाल खूप बांबूचं म्हणजे चालतं प्रोडक्ट्स. तर हे बघू शकता तुम्ही काय काय बनवलेलं आहे ते. तरी बांबूंपासून वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवलेले आहेत, जसे की बासुरी, की होल्डर,
कंदील पासून सर्व आहे.
करंडा आहे, राखी आहे, बॅच आहे, टूथब्रश आहे, सगळंच आहे. बघू शकता तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी. आणि ती एक छान पेंटिंग पण केलेली आहे, फ्रेम आहे, टोपली आहे, कार्विंगचा गणपती केलेला आहे. तर हे सगळं बनवू शकतात प्रोडक्ट. आणि किती सुंदर सुंदर प्रोडक्ट्स आहेत बघा. आणि हँडमेड ज्या गोष्टी असतात त्यांची बातच काहीतरी और असते आणि खरंच कला भरपूर छान असते यांच्याकडे. पण बघू शकता तुम्ही फ्रेम किती छान आहे ते. तर इथे हा एक स्टॉल आहे, इथे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, बघू शकता तुम्ही. झेंडू आहे पिवळ्या कलरचा, ऑरेंज कलरचा, ते शेवंती आहे, शेवंती पण बघू शकता तुम्ही. आपल्या इथे सगळ्या प्रकारची फुलं होतात आजकाल. तर त्याच्या संदर्भात तुम्हाला काय माहिती हवी असेल तर ते पण इथे लिहिलेली आहे पाटी. आणि पुरस्कार पण लिहिलेले आहेत, कोणते कोणते जाहीर केलेले आहेत शासनाने ते. तर इथे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत, गुलाब पण आहेत पाटी बघू शकता. गुलाबामध्ये पण भरपूर जाती आहेत. तर आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये फुलं पण होतात आता बऱ्याच प्रमाणामध्ये. तर त्या संदर्भात तुम्हाला काय माहिती हवी असेल तर ते इथे स्टॉलवरती मिळते. पुढे जाऊया. सेम आंबा लागवड तंत्रज्ञान वगैरे, कीड नियंत्रणासाठी काय काय करायचं ते सगळं लिहिलेलं आहे. कांदा लसूण मसाला वगैरे पण मिळतो इथे.
हे कांदा लसूण मसाला,
सगळं होममेड प्रोडक्ट आहेत. आणि लिंबोळीचा अर्क,
गांडूळ खत,
गांडूळ खत पण मिळते इथे. हे काय दादा? खताच्या गोळ्या आहेत. अच्छा, खताच्या गोळ्या आहेत दादा सांगतात. तर इथे म्हणजे खतासाठी जे काही लागतं वगैरे, कीड लागू नये म्हणून त्यासाठी सगळं आहे.
इथे माहिती दिलेली आहे.
इथे माहिती दिलेली आहे, त्या संदर्भात तुम्ही माहिती बघू शकता. पाटी अवजारं पण लिहिलेली आहेत बघा, आपल्याला जी लागतात ती.
बागकामासाठी कोणते कोणते अवजारं लागतात.
आणि एकदम सुधारित शेती अवजार आहेत, म्हणजे आधीची जशी होती तशी नाही आहेत, पारंपरिक एकदम सुधारित आहेत.
हो हो.
आणि इथे हा अर्क ब हो दशपर्णी अर्क बनवण्याची पद्धत लिहिली आहे, तुम्ही पॉज करून बघू शकताय.
किती पाणी, गाईचं गोमूत्र किती, त्यानुसार सगळं.
तर इथे तुम्ही याल तर थोडासा वेळ काढून या, पूर्ण दिवस पण लागू शकतो तुम्हाला. माहिती मिळेल तेवढी कमी, भरपूर माहिती मिळते इथे. विद्यापीठ. तर इथे एक स्टॉल आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचा, शासकीय कृषी विद्यालय आहे हे. तर इथे तुम्हाला काय काय ताई आहे?
बर्फी, कलाकंद, पेढा. सॅम्पल टेस्ट करून बघा.
अच्छा, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ सगळे प्युअर एकदम मिळतात इथे, बघू शकता तुम्ही, काही मिक्सचर नाही काही.
सगळं प्युअर आहे, प्युअर दुधापासून. काय पण मिक्सचर नसते. कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर कराडचे स्टुडंट आहोत.
हम्म.
अ, आम्ही अ, आमचा कोर्सचा पार्ट असतो डे मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सचा.
अच्छा
तर आम्ही हे आज फ्लेवर्ड मिल्क बर्फी, कलाकंद आणि पेढा विकण्यासाठी आलो आहोत.
अच्छा,
तर अ, आम्ही पूर्ण हे हायजीन आणि पूर्ण हेल्थचा विचार करून पूर्ण आम्ही बनवतो.
काही मिक्सिंग नाही, काय नाही.
काही मिक्सिंग नाही, प्रिझर्वेटिव्ह वगैरे काही सुद्धा यूज करत नाही.
चालेल. आणि ह्या म्हणजे बफेलोच्या ब्रीड्स लिहिल्यात का? म्हणजे
हो हो हे आमच्या स्टडीजचा पार्ट येतो.
पार्ट येतो. अच्छा, ओके.
येस.
म्हणजे तुम्ही हे स्टडी करता सगळं कृषी कृषी विद्यापीठाच्या कृषी महाविद्यालय पशुसंवर्धनाच्या.
येस, ॲग्रिकल्चर. येस.
गोठा वगैरे कसा बनवायचा त्याविषयी,
तर इथे मुक्त संचार गोठा बघू शकता तुम्ही, छान एकदम देखावा तयार केलेला आहे छोटासा असा. पाटी तुम्ही बघू शकता, जनावरांच्या संबंधित जे काही रोज रोग वगैरे असतील त्याच्याबद्दल माहिती दिलेली आहे आणि उपचार काय करू शकता तुम्ही, प्रतिबंध काय करू शकता आणि इथे चारा पिकासाठी लागवडीसाठी काय काय आवश्यक आहे, जनावरांसाठी काय काय आहार महत्त्वाचा आहे ते सगळं लिहिलेलं आहे. आणि पाटी योजना दिलेल्या आहेत, केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पशुधन अभियान. तर ते योजनेमध्ये काय काय लागतं, काय काय कागदपत्र आवश्यक आहेत, तर ते सगळं लिहिलेलं आहे, तुम्ही पॉज करून बघू शकता. तर इथे बघा मेंढी आणि शेळी विकास प्रक्षेत्र रांजणी, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांचा एक स्टॉल लागलेला आहे.
त्यापासून हे बनवलेले प्रोडक्ट आहेत सगळ्या, गोधड्या, शाल, खाली घोंगडी, उषा.
हो हो, घोंगडी, चादर, सतरंजी, शाल, गादी वगैरे, पूजाचं आसन वगैरे सगळं इथे मिळेल तुम्हाला.
आपण एकेकाची प्राइजिंग विचारून घेऊया यांची.
आणि ते कसं कसं हा आणि इथे ते कसं कसं करतात ते पण म्हणजे थोडक्यात माहिती सांगितलेली आहे, ते बघू शकता तुम्ही त्यांचे प्रोडक्ट सगळे. आपण एक एक दोन प्राइस विचारून बघूया.
या सतरंजा कितीला आहेत? चौदाशे रुपये. आणि ही
चौदाशे रुपयाला ही सतरंजी आहे.
अकराशे वीस रुपयाला, सातशे रुपयाला ही, बाराशे रुपयाची घोंगडी,
आसन
अडीचशे रुपये,
अडीचशे
दोनशे रुपयाला. आणि त्या उशा लोकरीच्या उशा दोनशे रुपयाला आहेत.
लोकरीच्या उशा आहेत दोनशे रुपयाला. तर इथे सगळं बघा लोकरीचं मेंढी व शेळी विकास क्षेत्र म्हणजे ह्यांच्याकडूनच सगळं बनलेलं आहे. तर हे प्रोडक्ट्स विकायला ठेवलेले आहेत त्यांनी, त्यांचे स्वतःचे प्रोडक्ट्स आहेत.
तुम्ही हे ऑनलाईन पण विकता?
ऑनलाईन नाही विकत का? अच्छा, मग जर तुम्हाला संपर्क करायचा असेल, कोणाला घ्यायचं असेल,
आता इथे स्टॉल लागलाय मग.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाचा स्टॉल आहे हा.
हम्म
आमचं रांजणीला सर्वात मोठं प्रशिक्षण आहे सांगली जिल्ह्यामध्ये आणि आपण इथं लोकरीच्या वस्तू विकतो.
हम्म तर इथे प्राइसिंग पण लिहिलेली आहे या पॅम्पलेट वरती,
हो, किमती पण लिहिलेली आहे आणि माहिती पण आहे वस्तूंची.
तुम्ही पॉज करून बघू शकता सगळं.
त्यांना बोलू एक ते भाऊ.
इथे प्राइसिंग लिहिलेली आहे सगळी, बघू शकता तुम्ही.
हा,
घोंगडीपासूनचं पूजा पूजा आसन, लोकऱ्याची उशी वगैरे सगळं तुम्ही पॉज करून बघू शकता.
नाही.
पुढचं स्टॉल आहे हे एक मधुसागर नाईन्टीन फिफ्टी फाय पासूनचं आहे त्यांचं. आणि बघू शकता त्यांच्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहेत ते. तर जेली वगैरे आपण जे खातो ना ते सगळे आहेत ह्याच्यामध्ये. जेलीचे चॉकलेट्स आहेत, जेलीपासून जे आपण गोष्टी वगैरे बनतात ते ते लिहिलेलं आहे बघा. शुद्ध मध, जाम, जेली स्वीट, क्रश सिरप, गुलकंद, हनी चॉकलेट. तर त्याचं हे सगळं स्टॉल आहे आणि सगळ्या एकदम गोष्टी एकदम मस्त हँडमेड, होममेड आहेत. बघू शकता तुम्ही केसरचं सिरप आणि एकदम शुद्ध असं मध पण मिळतंय, प्युअर ऑर्गॅनिक हनी ते पण आहे आणि फ्रूट जॅम वगैरे पण आहे.
इथे तुम्हाला जी फळं दाखवलेत ती फळं ती लावायची कशी, तिथून परत नंतर ती विकायची कु- कुठे, त्यापासून सगळं ते प्रशिक्षण कसं भेटेल तुम्हाला, त्या योजना कोणत्या आहेत, ते सगळं तुम्हाला इथे दाखवण्यात येईल.
थोडे बघू शकता तुम्ही फळ, पिकाचं नाव लिहिलेलं आहे, हनुमान फळ आहे. हे मी फर्स्ट टाइम बघतेय नाव आणि ऐकते पण. इथे बघू शकता तुम्ही वेगवेगळे अशी म्हणजे तुम्हाला माहित नसलेली पण पिकं आहेत. चायनीज कॅबेज, सेलरी पण आहे इथे बघू शकता तुम्ही.
इथे हळदीचं हा, हळदीचं हे रोप लावलेलं आहे इथे.
हळदीचं रोप बघू शकता, पीक बघू शकता, जुकिनी वगैरे पण आहे इथे. तर म्हणजे जी दुर्मिळ आहेत म्हणजे पिकं ती पण इथे दाखवलेली आहेत.
ज्या इंग्लिश भाज्या आहेत त्या पण दाखवलेल्या आहेत.
पाटी योजना वगैरे, हा आणि पाटी योजना वगैरे लिहिलेलं आहे काय काय आहे ते. आणि हा असा स्टॉल आहे.
दूध प्रकल्प असतात ना तुमच्या, तुम्ही गोट्यांमध्ये गाय वगैरे असतात, तर आता जुनी पद्धत मशीनद्वारे दूध काढण्यात येतं, तर त्या हा जास्त गाया असतात तिथे मग
हम्म जुनी पद्धत नाही कोण यूज करत, काय काय जण ठराविक करत असतील, पण आता जास्त करून हा धार काढायच्या नवीन नवीन मशीन्स आल्यात, तर ते इथे दाखवण्यात आलेलं आहे सगळ्या मशीन आणि ऑफर मध्ये आहेत प्राइस. बघा इथे गाय पण दाखवलेली आहे. तर हे तुम्ही बघू शकता धार काढण्यासाठी ते यूज करतात आणि त्या बाजूला आहे त्या मोटर आहेत त्याच्या आणि वेगवेगळी प्राइस आहेत, वीस हजार, सोळा हजार आणि ऑफर मध्ये आहे प्राइस, म्हणजे कमी डिस्काउंटेड प्राइस आहे.
सोळा हजार नऊशे नव्याण्णव.
तर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता आणि सगळं माहिती दिलेली आहे, पाटी काय काय असतं ते, मॉडेल नंबर काय आहे ते, दादा आहेत आतमध्ये तर ते सगळे माहिती देत आहेत त्यांना.
तुम्हाला जर अ, ह्यांच्याशी संपर्क साधायचा असेल.
तर तुम्हाला जर हा संपर्क साधायचा असेल तर इथे पॉज करून तुम्ही हा नंबर घेऊ शकता.
आणि
संजीवनी मिल्किंग मशीन,
इथे मिरची काढायची मशीन वगैरे आहे. ओला आणि सुका मसाल्याची मशीन आहे,
सुका मसाला, मिरची कांडप मशीन. हम्म
मिरचीच्या कांड्या काढण्यासाठी.
आणि इथे वेगवेगळ्या योजनेतून कोणतं कोणतं पीक आलेलं आहे ते पण दिलेलं आहे. प्रकल्पाचं नाव वगैरे लिहिलेलं आहे, शेतकऱ्याचं नाव, मोबाईल नंबर आणि त्याच्यातून कोणतं पीक आलेलं आहे ते पण लिहिलेलं आहे. तर हे सगळे जे तुम्ही जे प्रोडक्ट्स बघता कृषी प्रदर्शनामध्ये ते कोणाकोणा तरी शेतकऱ्याने घेतलेलं पीक आहे, तर तेच तुम्ही बघत आहात. प्रत्येक ह्याच्यावरती शेतकऱ्याचं नाव आहे आणि खूप छान वाटतं शेतकऱ्याचं नाव असं बघितलं तर.
हो
<laughs> शेतकऱ्यांसाठीच हे असं माझ्या मते एकमेव प्रदर्शन वगैरे असेल ना महत्वाचं.
हो.
चला,
कॅन्डी मशीन आहे तिथे. परत भाजीपाला डिहायड्रेशन मशीन आहे त्या बाजूला.
तर ज्वेलर्स वगैरे या लोकांनी पण असे स्टॉल लावलेले आहेत आणि त्यांच्या ज्या योजना असतील वगैरे ते म्हणजे ई एम I वरती वगैरे देतात वगैरे ते पण लिहिलेलं आहे. आणि इथे छान असं शेतकरी आणि शेतकऱ्याची बायका पण दाखवलेली आहेत, हार वगैरे घालून, दागिने घालून. आता इथे विषमुक्ती व जैविक शेतीसाठी काय काय लागतं ते लिहिलेलं आहे. म्हणजे कीडवरती वगैरे तुम्ही काय काय यूज करू शकता ते पण त्याचं दादा माहिती देत आहे.
रोहित कदम. गाव कोणतं? कोर्टी.
आणि इथे तुम्ही पॉज करून
उमरेडमध्ये तुम्हाला ते सत्यजित माहिती का?
मोबाईल नंबर घेऊ शकता आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
स- श्री समर्थ कृषी सेवा केंद्र, वरदराज मंगल कार्यालय अलीकडे आहे. त्यांच्याकडे सगळे औषध आहेत सगळे आणि टोटल वापरतात, स्वतःहून रेकमेंड करतात शेतकऱ्यांना.
चला, तर इथे पण मशीनशी रिलेटेडच आहे एक स्टॉल, मेगा पॉवर एंटरप्राइजेस म्हणून. तर इथे पण तुम्ही powerteller असतो ना, शेतीला आपल्याला लागतो तो, हा भात शेतीसाठी, तर त्यासाठीचा पॉवर टेलर जो लागतो तर तो इथे आहे.
पॉवर ट्रेलर भात शेती वगैरे त्यासाठी, कुठल्या पण शेतीसाठी तण काढण्यासाठी.
बघू शकता तुम्ही केवढा मोठा आहे ते. आणि इथे बाकीचे पण प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे इथे वेगवेगळ्या मॉडेलचे वगैरे आहेत. बघू शकता तुम्ही, प्राइसिंग वगैरे वेगवेगळी आहे प्रत्येकाची. तर हा तुम्ही क्यू आर कोड स्कॅन केलात ना तरी पण यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे आहेत ह्याचे. मे मेसर्स मेगा पॉवर एंटरप्राइजेस मलकापूर कराडचंच आहे, ॲड्रेस आहे इथे आणि फोन नंबर सुद्धा आहे कस्टमर केअरचा. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला काय powerteller वगैरे घ्यायचं असेल किंवा बाकीचं पण काय तुम्हाला गरज असेल तर होंडाचे होंडाचे प्रोडक्ट्स इंजिन इथे आहेत. बघा काय काय आहे ते, water pump, tiller, portable generator, brush cutter. तर इथे एक नर्सरी पण आहे, यश बायोटेक नर्सरी. रोपं वगैरे सगळी तुम्हाला इथे मिळतील.
तर आपण आतमध्ये जाऊन बघूया काय काय आहे ते. प्रत्येक झाडाची नावं काय सांगता येणार नाही आणि माहिती पण नसतील, त्याच्यावरती लिहिलेली असतील. बघू शकता पण किती मस्त वाटते छान झाडं बघून. वेगवेगळी रोपं आहेत फुलांची, किती छान छान फुलं आहेत.
ती लावायची कशी, त्याला खत कोणतं वापरायचं, त्याची पण माहिती देण्यासाठी
त्यांना खत कोणतं वापरायचं, त्यांचं निगा कशी राखायची, हा त्याच्यासाठी पण माहिती देण्यासाठी पण आहेत तिथे ताई.
त्या ताई आहेत.
तर प्रत्येक स्टॉल वरती आहेत असे ताई दादा की जे तुम्हाला हेल्प करतील, काय माहिती नसेल तुम्हाला त्यासाठी. तर हे एक गोष्ट खूप चांगली आहे की आपल्याला माहिती नसेल तर ते माहिती देतात. तर इथे बघू शकता तुम्ही केवढी रोपं आहेत, पाटी पण वेगवेगळी फुलं वगैरे बघू शकता तुम्ही, मस्त आहेत. हे आपलं शोचं झाड असतं ते बांबूचं. आणि बाजूलाच त्याच्या कुंड्या वगैरे, म्हणजे तुम्हाला रोप घेतल्यानंतर कुंडी वगैरे हवी असेल तर त्याचं स्टॉल आहे. मोठ्या कुंड्या, छोट्या कुंड्या सगळं काही मिळेल इथे तुम्हाला. पशूंसाठी आहार, हम्म गाई म्हशींसाठी वगैरे ना, म्हणजे
पशु आहार. हा,
कोणता आहार घेतल्यानंतर म्हणजे तुम्हाला नफा होईल, म्हणजे तुमची गाय वगैरे दूध जास्त देईल किंवा काय, तर त्या हिशोबानुसार.
दोन ते तीन लिटरने वाढ होते दुधांमध्ये,
हा इथे लिहिलेलं आहे बघा,
दुधातील फॅट आणि हे टिकून राहतं.
बारामती ॲग्रो लिमिटेड, तर ह्याच्यातर्फे हा स्टॉल आहे. आणि बघू शकता तुम्ही इथे वेगवेगळे असे पोती भरून ठेवलेली आहेत आणि काय काय मिल्क प्लस, दुग्धधारा असे प्रोडक्टचे त्यांच्या वेगवेगळे नावं आहेत. आणि इथे त्यांनी छोट्या ह्याच्यामध्ये पण ठेवलेले आहेत, माहिती देत आहेत दादा. पुढे जाऊया, श्रद्धा ट्रेडर्स महसूल. तर इथे पण तुम्हाला जी जी उपकरणं लागतात वगैरे शेतीला उपयोगी लागतात ते, तर तेच आहे इथे.
शेतीला उपयोगी.
म्हणजे ठिबक सिंचन वगैरे पण आहे का याच्यामध्ये?
हा,
हा, तर ते शेतकऱ्यांना जास्त माहिती असेल.
कसं करायचं त्याची माहिती, ठिबक सिंचन वगैरे, शेताला पाणी कसं द्यायचं त्याविषयी माहिती आहे सगळी इथे.
हा हा हम्म तुम्ही पॉज करून बघू शकता. The किसान कॉलेज म्हणून चॅनल आहे, तर त्यांच्यामध्ये व्हिडिओ आहेत, तर ते पण तुम्ही बघू शकता अधिक माहितीसाठी.
त्यांचा चॅनेल आहे स्व- स्वतःचा.
तर इथे सगळे लावलेले आहेत बघा मशीनी. चला पुढे जाऊया आपण आता. हे श्रद्धा ट्रेडर्स दुसरा एक स्टॉल आहे बाजूलाच. तर इथे पण काय काय असं म्हणजे प्रोडक्ट्सच आहे शेतीशी रिलेटेड, म्हणजे ड्रिपर्स वगैरे, स्प्रिंकलर्स, म्हणजे पाणी हे करण्यासाठी असतात ना असे छोटे छोटे, हे बघू शकता तुम्ही. तर तेच पाणी देण्यासाठीच बेसिकली हे सगळे उपकरण आहेत असे छोटे छोटे, जे ड्रिप लाईन, ड्रिप ट्रेड वगैरे सगळं, तर ते सगळं इथे तुम्हाला मिळतंय. तर इथे स्क्रीनवरती पण तुम्ही बघू शकता कसं काय ते ठिबक सिंचन आणि कसं काय ते पाणी देतात पिकांना.
कशा पद्धती म्हणजे वर्क करणार ते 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 माहिती टीव्हीवरती दाखवत आहेत. ते फर्टिलायझर वगैरे त्याचे वेगवेगळे स्टॉल आहेत. परत बियाणं वेगवेगळी कोणती कोणती आहेत त्याचे स्टॉल आहेत.
बियाणे आहेत तिथे,
इथे भरपूर गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. तर शेवग्याचं बियाणं, त्याचं सॅम्पल पाऊच मिळेल.
शेवग्याचे बियाणे.
परत भाजीपाल्याचे बियाणं मिळतील वीस रुपयामध्ये फक्त. फ्लॉवर पॉट मिळेल एकशे पन्नास रुपयाला चार. तर म्हणजे इथे वेगवेगळं लावलेलं आहे. हे फ्लॉवर पॉट बघा एकशे पन्नास रुपयाला चार आहेत. इथे वेगवेगळी बियाणं ठेवलेली आहेत, बघू शकता तुम्ही. तर तुम्ही इथे येऊ शकता आणि घेऊ शकता वसंत बीज भांडार. तर इथे भाजीपाला बियाणं आहेत सगळे बघा वीस वीस रुपयाला. तर काकडीचं बियाणं आहे, पालकचं आहे, आंबट चुका भाजीमध्ये वापरतो आपण तो, परत कारल्याचा आहे, वांग्याचा आहे, म्हणजे सगळ्याच भाज्यांची इथे बियाणं आहेत ठेवलेली बघा वीस वीस रुपयाला. तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. इथे पाटी पण आहेत, वसंत शेवगा म्हणून, वसंत बीज भांडार म्हणून आहे. तर इथे वेगवेगळे चक्कीचे प्रोडक्ट्स म्हणजे ब्रँड लावलेले आहेत. गर्दी वाढत वाढत चालली आहे, बघू शकता तुम्ही. चांगलं ड्युरेबल आहे आणि चांगलं चालतं. तर आता आपण कृषी प्रदर्शनाचं सगळ्यात मोठं आकर्षण बघायला चाललो आहोत. umrai cha sonya, साडेसहा फूट हायटेड आणि साडेनऊ फूट लांबी. बघू शकता तुम्ही काय काय त्याचे फीचर.